उदगीर तालुक्यातील हाळी गावातील नाल्या तुंबल्या असून काही भागात गटारी काठोकाठ भरल्या आहेत. त्यामुळे दुर्गंधी अन डासांचे प्रमाण वाढले आहे. परिणामी नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. ग्रामपंचायतीने याकडे लक्ष घालून पावसाळ्यापूर्वी नालेसफाई करावी अशी मागणी होत आहे. वेळोवेळी सांगूनही याकडे ग्रामपंचायतीची डोळेझाक होत असल्याने नागरिकांतून नाराजी व्यक्त होत आहे. 15 सदस्य असलेल्या हाळी ग्रामपंचायतीच्या गत निवडणुकीत विकासकामांच्या मुद्द्यावरून सत्ता परिवर्तन झाले. सुरुवातीच्या काळात विकासकामांच्या बाबतीत ग्रामपंचायतीने पाऊल टाकत गल्लीबोळात पेवर ब्लॅक बसवले, पथदिवे लावले.
पुलापर्यंत
असे असले तरी पाणी प्रश्न व नालेसफाईकडे मात्र अद्याप दुर्लक्ष आहे.
शेवट आहे.
त्यामुळे गावातील गटारी तुंबल्या आहेत. गावातील मुख्य रस्ता, साठे नगर, नगर, मेहबूब नगर, वेस गल्ली या भागात नाल्या स्वच्छतेची समस्या जैसे थे आहे. वर्षभरापूर्वी थातुरमातून सफाई झाली.
काठोकाठ नाली भरलेली आहे. बघा.
अगोदरच तुंबलेल्या गटारी अन त्यात शेळ्यांना कचरा, कॅरीबॅग नागरिक टाकत असल्याने दुर्गंधी पसरत आहे.
नाली अशी
डासांचे प्रमाण वाढले आहे. यामुळे आरोग्यावर परिणाम होत आहे. वर्षभरापूर्वी झालेल्या ग्रामसभेत ठरावही घेऊन तो कागदावरच असल्याचे बोलले जात आहे. पावसापूर्वी नाल्यांची सफाई न झाल्यास ग्रामस्थांना अडचणींचा सामना करावा लागणार आहे. कामासाठी मजूर मिळत नसल्याचे कारण ग्रापंनी देऊ नये. तसेच गावातील सर्वपक्षीय पदाधिकारी व पुढारी यांच्याबद्दल एक ना धड भाराभर चिंध्या असे पॅन्थर ND Masure, इतिहास कांबळे म्हणाले.
शेवट आहे.
आजही घोटभर पाण्यासाठी हाळीची जनता हंडरगुळीत हिंडताना दिसते. हे कमी म्हणून की काय गावभर तुंबलेल्या गटारी व यामुळे पसरलेली दुर्गंधी व यातून वाढलेली डासांची पैदास, यामुळे जनतेच्या जीवाचे काही बरेवाईट झाले तर याला कोण जबाबदार आहे?